नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो 5 जानेवारीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, देशभराचा जो उत्तरेचा भाग जो असेल म्हणजेच हिमालयाचे जे रांगा असतील या भागामध्ये WD आहे. या WDच्या प्रभावामुळे त्या ठिकाणी बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या 2 दिवसात ज्यावेळेला WD हा पुढे सरकेल त्यावेळेला उत्तरेकडून थंडगार वारे हे राज्याच्या दिशेला येण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि Maharashtra चा बहुतांश भागामध्ये ही थंडी अजून राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर उत्तर प्रदेश असेल तसेच मध्य प्रदेश, राजस्थान आणि पंजाब, हरियाणा या हा जो पट्टा या भागामध्ये आज सकाळीही त्या ठिकाणी धुके जास्त पडलं होतं. राज्याचा विचार केला, राज्यामध्ये आज फक्त नंदुरबार, धुळे, जळगावचं काही ठिकाणीच हलके धुके होते. मात्र येणाऱ्या 24 तासानंतर याच्यामध्ये अजून कमी प्रमाणात येणार. याचबरोबर राज्याचा विचार केला, राज्यात आज कोणत्याही पद्धतीचं ढगाळ वातावरण पाहायला मिळालं नाही. येणाऱ्या 24 तासामध्येही कोणत्याही पद्धतीचं ढगाळ वातावरण नसेल. याचबरोबर कोणत्याही पद्धतीचा राज्यात पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. मात्र थंडीमध्ये हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे, कारण की उत्तरेकडून ज्यावेळेला दक्षिण वारं वाहत असतं त्याला ते थंडगार वारं वाहत असतं. त्या थंडगार वाऱ्याच्या प्रभावामुळे राज्यात दिवसाचं तापमान कमी होण्याचीही शक्यता आहे. रात दिवसभराचा मिनिमम टेम्परेचर विचार केला, विदर्भातील बहुतांश भागात जर पाहिलं 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळायचे. नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ संपूर्ण भागामध्ये 10 ते 12 व काही भागामध्ये 9.5 डिग्री सेल्सिअस तापमान आज पाहायला मिळालं. येणाऱ्या 24 तासामध्येही याच पद्धतीचं तापमान आपल्याला पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्यात बहुतांश जिल्हे असतील त्या भागामध्येही 14.12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल या भागामध्ये मात्र जर पाहिलं तर 10 ते 12 डिग्री सेल्सिअस, काही भागामध्ये 7.8 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra चा संपूर्ण विभाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर या भागात जर पाहिलं तर 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा विचार केला, संपूर्ण घाटमाथ्यामध्ये मात्र 13 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. काही भागामध्ये 15 डिग्री सेल्सिअस तापमान 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशात धुळेमध्ये सर्वाधिक कमी तापमान होतं 9.6 डिग्री. याचबरोबर नाशिकमध्ये 10.1 डिग्री आणि नंदुरबारचा विचार केला तर 12.8 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला आज पाहायला मिळालं. येणाऱ्या 24 तासामध्ये याच पद्धतीचं तापमान त्या ठिकाणी राहण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा विचार केला, कोकणामध्ये सर्वाधिक टेम्परेचर राहण्याची शक्यता या भागामध्ये 16 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. याच्यामध्ये मुंबई असेल, मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, पालघर, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा समावेश आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.